मी ज्या लोकांसोबत काम करत होतो त्यांना सुंदर मुलींची ओढ लागलेली असायची. पण सुंदर मुली गल्लीबोळात सहजासहजी फिरत नव्हत्या की कोणी त्यांना पाहून आपल्या जाळ्यात अडकवू शकेल. शिवाय कोणालाही कसं कळणार की कोणत्या घरात सुंदर मुलगी आहे आणि तिचे कुटुंबीय कसे आहेत. पण माझ्याकडे एक भन्नाट कल्पना होती. मी एक सायकल घेतली आणि गल्लीबोळातून फिरू लागलो. मी मुलींकडून त्यांची एखादी वैयक्तिक वस्तू महागड्या दरात विकत घ्यायचो, ज्यामुळे मला समजायचं की कोणती मुलगी सुंदर आणि तरुण आहे. त्यानंतर ती मुलगी माझ्या निशाण्यावर यायची. मग मी कुठल्याही प्रकारे तिला उचलून न्यायचो आणि त्या लोकांकडे सुपूर्द करायचो. पण जर प्रकरण कठीण असेल तर ते लोक स्वतःच पुढे येऊन ते सांभाळायचे. मात्र मला काही माहीत होतं की हे सगळं मला एवढं महागात पडेल की मी इतरांसाठी एक धडा बनून राहीन. माझं नाव अवधूत आहे आणि मी एका गरीब कुटुंबातून आलो होतो. माझ्या तरुण बहिणी होत्या, लहान बहीण भाऊ होते आणि माझे वडील हयात नव्हते. मला लवकरच समजलं होतं की जर पैसा कमवायचा असेल तर थोडं वेडवाकडं करावं लागेल. कष्टाने मिळवलेल्या पैशाने फक्त दोन वेळच्या जेवणाची सोय होऊ शकते. ऐश आराम तर दूरचीच गोष्ट आहे. मला माझ्या बहिणींच्या लग्नाचीही जबाबदारी पार पाडायची होती. पण मी कसं करणार होतो? आम्ही एका छोट्या जिल्ह्यात राहत होतो, जिथे फारशी लोकसंख्या नव्हती आणि संधीही नव्हत्या. मी एका मोटर मेकॅनिकसोबत काम करायचो, पण तिथे फार मेहनत घ्यावी लागायची. तिथेच माझी ओळख सोनू नावाच्या एका व्यक्तीशी झाली, ज्याने मला एका कामाबद्दल सांगितलं. त्याने सांगितलं की त्याला असा माणूस हवा आहे जो संपूर्ण परिसराशी चांगल्या प्रकारे परिचित असेल. मी सांगितलं की मी इथेच जन्मलो आहे आणि पंचवीस वर्ष याच गल्लीबोळात खेळत बागडत घालवली आहेत. माझं हे उत्तर त्याला खूप आवडलं. त्याने सांगितलं, मी तुला कामावर ठेवतो, पण हे काम चुकीचं आहे. मी विचारलं, माझं काम नेमकं काय असेल? तर त्याने सांगितलं, तुला फक्त एवढंच शोधून काढायचं आहे की कोणत्या घरात सर्वात सुंदर आणि तरुण मुलगी राहते. मी विचारलं, ही गोष्ट मी कशी शोधू? काही जणींबद्दल मला माहिती असू शकतं, पण प्रत्येक घराचा अहवाल मी कसा देऊ? तो म्हणाला, हे तुझं काम आहे, तुलाच काहीतरी विचार करावा लागेल. आम्ही तुला खूप पैसे देऊ, इतके की तुझं घरही चालेल आणि तुझे सगळे स्वप्नही पूर्ण होतील. पण ही माहिती मिळवण्यासाठी तू कोणता उपाय करशील हे तुलाच ठरवायचं आहे. मी गोंधळलो आणि चिंतेतही पडलो. त्याने मला सांगितलं की जर माझ्याकडे एखादी चांगली योजना असेल तर मी त्यांच्या ठिकाणी जाऊन त्यांना भेटू शकतो. त्याने मला त्याचा पत्ता आणि फोन नंबरही दिला, पण मला काहीच सुचत नव्हतं. मी एक पुरुष होतो, त्यामुळे कोणाच्या घरात सहज जाऊ शकत नव्हतो आणि जर कोणी स्त्री हे काम करायला गेली तर तिच्यावर संशय घेतला गेला असता. मी बराच विचार करत राहिलो. शेवटी अचानक माझ्या डोक्यात एक अफलातून कल्पना आली. मी स्वतःच आश्चर्यचकित झालो की माझ्या मेंदूने असं काही सुचवलंच कसं. मी दोन तीन दिवस विचार करत राहिलो आणि मग त्या लोकांकडे गेलो. मी त्यांना माझी योजना सांगितली. ती ऐकून ते खूप खुश झाले. त्यांनी लगेच सांगितलं की आजपासूनच तुझ्यासाठी लागणारं सामान आम्ही तयार करतो, तू लगेच कामाला लाग. मी सायकल हातात घेऊन घरात शिरलो.
तेव्हा माझी आई थक्कच झाली. त्यांनी विचारलं, ही सायकल तुला कोणी दिली आहे? आजकाल तर सायकल सुद्धा दहा बारा हजार रुपयांची होते. मी म्हणालो, मी ती भाड्याने घेतली आहे. एक नवीन काम सुरू करतोय. आईने विचारलं, कसलं काम करणार आहेस? मी उत्तर दिलं, मी भंगाराचा व्यवसाय करणार आहे. लोकांच्या घरातील नको असलेली वस्त्र आणि सामान विकत घेऊन भंगारवाल्याला विकेन. आई म्हणाली, अरे तू आधी दुकानावर काम करत होतास ना? लोकांना सांगायचास की अमुक एका माणसासोबत काम करतोस म्हणून चांगली नोकरी करतोस. आता भंगारवाला झालास. मग तुझ्या बहिणींसाठी चांगली स्थळं जुळणार तरी कशी? मी म्हणालो, गरीब माणसाला कुठली प्रतिष्ठा असते? गरीब कधी गरीबच राहतो. मग मी मोटर दुकानात काम करू किंवा घरच्या भांड्या कपाटाची स्वच्छता करू किंवा मग भंगाराचा व्यवसाय करू, नाव काही बदलणार नाही. मला फक्त काम करून पैसे मिळवायचे आहेत. त्यामुळे या गोष्टीवरून तुम्ही काही बोलू नका. आईला हे सगळं अजिबात पसंत पडलं नव्हतं. माझ्या बहिणीही विचित्र चेहरा करून माझ्याकडे पाहत होत्या. मी त्यांना सांगितलं, मी हे सगळं तुमच्यासाठीच तर करतोय, त्यामुळे फक्त माझ्यासाठी कामासाठी प्रार्थना करा की त्यात भरभराट होईल. आई या गोष्टींना एवढी विरोध करत होती की तिने रडायलाच सुरुवात केली. पण मी तिला कसं सांगणार होतो की हे माझं खरं काम नव्हतंच. मी तर एक प्रकारची गुप्त माहिती गोळा करत होतो. माझ्याकडे एक भन्नाट कल्पना होती. मी एका घरात शिरलो. तिथून एक तरुण मुलगी बाहेर आली. मी तिला विचारलं, घराबाहेर काही जुनं सामान आहे का? कपडे, कुठलीही नको असलेली वस्त्र, अगदी कंगवा केल्यावर गळणारे केस सुद्धा मी सगळं काही विकत घेईन. ती थोडी आश्चर्यचकित झाली आणि विचारलं, तू हे कितीला विकत घेशील? मी मुद्दामच जास्त किंमत सांगितली. ती ऐकून ती चक्रावली. मी तिला समजावलं, डोक्याचे केस खूप महाग विकले जातात. ती म्हणाली, असं होय. मी होकारार्थी मान हलवली आणि तिला वस्तूंची यादी दिली. त्या यादीत एक अशी गोष्टही होती जी प्रत्येक महिला वापरते आणि जी तिच्यासाठी अत्यंत खास असते. ही अशी गोष्ट होती की खराब झाल्यावरही महिला तिला कचऱ्यात टाकत नाहीत. पण जर तिला हे कळलं की कोणी ती विकत घेत आहे तर ती का विकणार नाही? मग थोड्याच वेळात तीन चार मुली माझ्याकडे आल्या आणि त्यांच्याकडील वस्तू घेऊन आल्या. त्यांच्या हातात शॉपिंग बॅगही होत्या ज्या त्यांच्या केसांनी भरलेल्या होत्या. खरं तर मी केसांचा विषय केवळ एक बहाणा म्हणून वापरला होता, कारण सगळ्यांना माहीतच होतं की महिलांचे तुटलेले केस महाग विकले जातात. पण मला खरी गरज दुसऱ्या गोष्टीचीच होती. माझी योजना योग्य प्रकारे काम करत होती. माझ्या लक्षात आलं की त्या घरात तीन चार मुली आहेत आणि त्या सर्वच सुंदर आणि तरुण आहेत. मी त्यांच्याकडून त्या वस्तू विकत घेतल्या आणि त्यांना मुद्दामच जास्त पैसे दिले. त्या खूप आनंदी झाल्या आणि माझ्या समोरच बोलू लागल्या, आज तर पिझ्झा मागून पार्टी करूया. माझ्या डोक्यात लगेच एक गोष्ट आली. ही जी महिला नावाची गोष्ट आहे ती फारच भावूक आणि स्वार्थी असते. कारण एका स्त्रीला सतत पैशांची गरज असते. तिला मेकअप घ्यायचा असतो, कपडे घ्यायचे असतात, जोडे घ्यायचे असतात, प्रत्येक गोष्ट बाजारातूनच घ्यायची असते.
तिला नव्या नव्या गोष्टी खरेदी करण्याचा खूप मोह असतो. यामुळे स्त्रिया स्वभावाने लोभी असतात, कारण त्यांना नेहमीच नव्या वस्त्रांची, सौंदर्य प्रधानांची गरज वाटत असते. आणि मला त्याच मानसिकतेचा फायदा घ्यायचा होता. मी त्या घराचा पत्ता, फोन नंबर, तिथल्या मुलींची संख्या आणि त्यांची शारीरिक वैशिष्ट्य या एका कागदावर लिहून पहिल्याच दिवशी माझ्या मालकाला देऊन टाकली. तो खूप आनंदी झाला. त्याने हसून म्हटलं, आता या मुलींना तिथून गायब करणं हे आमचं काम आहे. तू असंच काम करत राहा आणि प्रत्येक घरात लक्ष ठेव की कुठे कोणती मुलगी आहे आणि किती सुंदर आहे. आम्हाला फक्त तरुण आणि सुंदर मुली हव्या आहेत. जर कुठल्या घरात एखादी अशक्त, विधवा किंवा घटस्फोटित मुलगी असेल तर तिची काही गरज नाही. त्याने पुढे सांगितलं, आता हे सगळं तुझ्या नजरेत कमाल आहे. पुरुषांची नजर खूप तीक्ष्ण असते. ती लगेच समजते की कोणती मुलगी तरुण आहे आणि कोणती लग्न झालेली किंवा घटस्फोटित आहे. कारण लग्न झालेल्या स्त्रियांची चाल आणि हावभाव थोडे वेगळे असतात. हे फक्त पुरुषच ओळखू शकतात. माझाही बराच वेळ दुकानात जाणाऱ्या येणाऱ्या स्त्रियांना पाहण्यात गेला होता. त्यामुळे मलाही थोडासा अंदाज येत होता. आता मला माझ्या याच चतुराईचा उपयोग करण्याचा होता. मी रोज घराघरात जात असे, मुलींना पैशाचा मोह दाखवत असे आणि त्यांच्याकडून अशा वस्तू विकत घेत असे ज्या त्या कधीच कचऱ्यात टाकत नसत. पण आता त्या वस्तू विकत घेणारा कोणी असला तर त्या काही नाही विकणार. अशा प्रकारे माझ्यासमोर अगदी सहजपणे येऊन जायच्या. काही मुली मात्र दाराच्या मागे उभं राहून बोलायच्या, त्यामुळे त्यांचा चेहरा मला नीट दिसायचा नाही. पण त्यांच्याकडून घेतलेल्या वस्तूंवरून मी अंदाज बांधायचो की त्या सुंदर आहेत की नाही. माझे दिवस चांगले जात होते. मला हे काम करत एक महिना झाला होता आणि मी आतापर्यंत तीन वेगवेगळ्या घरांची माहिती माझ्या मालकाला दिली होती. तो आधीच खूप आनंदी होता. त्याने मला पाहून म्हटलं, तू तर खूप उपयोगी माणूस निघालास. तुझ्या चेहऱ्यावरून तर कोणी संशय सुद्धा घेत नाही. महिन्याच्या शेवटी त्यांनी मला पैसे दिले तेव्हा मी खूप आनंदी झालो. शिवाय मुलींना पैशांचे आमिष दाखवण्यासाठी जे पैसे दिले जायचे त्यातूनही मी काही पैसे बाजूला काढून ठेवत होतो. मुली थोड्या पैशांवरही खुश होत होत्या. अखेर पैसा कुणाला नको असतो, विशेषतः अशा गोष्टींवर ज्या आधीच वापरून झालेल्या होत्या. जेव्हा मी घरी आलो तेव्हा माझ्या बहिणी खूप खुश झाल्या. माझ्या हातात पूर्ण महिन्याचं राशन होतं. आई सुद्धा आश्चर्यचकित झाली. पूर्ण महिनाभर त्यांनी मला टोमणे मारले होते. त्यांनी आधीच सांगितलं होतं, या घरात आधी फक्त डाळ रोटी चालायची, आता वाटतं पाण्यात भिजवून कोरडी रोटी खावी लागेल. पण आज माझ्या हातात फक्त रेशनच नव्हतं तर चिकन कोरमा आणि पनीर सुद्धा होतं. हे पाहून आईला आश्चर्य वाटलं. ती पटकन सामान आवरायला लागली. मी इतकं सामान घेऊन आलो होतो की ते ठेवायला तासभर लागला. आई म्हणाली, हा महिना खूप चांगला जाईल. बाळा, तू तर खूप सामान घेऊन आला आहेस. मी हसत म्हणालो, मी आधीच सांगितलं होतं ना, या कामात खूप पैसा आहे. आई म्हणाली, हो रे, मी ऐकलं होतं की एका कचरा उचलणाऱ्या कुटुंबाने स्वतःचं घर बांधलं आहे. आता तू तर कचरा उचलतही नाहीस, पण चिंता करू नकोस. आपल्याला फक्त चांगलं जेवण आणि पैसा मिळाला की झालं. काम कुठलंच लहान मोठं नसतं. आई पुढे म्हणाली, मला माझ्या संसाराचा खूप अभिमान आहे. बाळा, तू आपल्या बहिणींचा एकुलता एक भाऊ आहेस.
पण तरीही त्यांच्यासाठी किती काही केलंयस. देव तुला याचा नक्कीच मोठा मोबदला देईल. माझ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद नेहमीच तुझ्यासोबत आहेत. मला माहीत आहे की तू आमच्यासाठी काहीही करशील आणि नेहमी मेहनतीने पैसे कमवशील. आईची ही बोलणी ऐकून मला थोडं विचित्र वाटलं, कारण मी मेहनत तर करतच नव्हतो. मी फक्त एक सोपा मार्ग निवडला होता आणि पैसे आपोआप येत होते. मी खुशीतच माझ्या प्रत्येक बहिणीला पाचशे रुपये दिले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकू लागला. मी म्हणालो, तुमच्या आवडीचं काहीतरी खायला घ्या, कारण याआधी तर मी त्यांना पाच रुपयेही देऊ शकत नव्हतो. घरात डाळ भाकरीचं गणित जुळवताना सुद्धा त्रास व्हायचा. वेगळे पैसे देण्याचा प्रश्नच नव्हता. पण आता परिस्थिती बदलली होती. घरचे माझ्यावर खूप खुश होते. माझे मालक सुद्धा माझ्यावर खूप खुश होते आणि मी स्वतःही खूप खुश होतो. याखेरीज मला सतत सुंदर सुंदर मुली पाहायला मिळत होत्या. त्यातली एक मुलगी तर इतकी लालची होती की तिने तिच्या सगळ्या खाजगी वस्तू बाहेर काढून मला विकायला दिल्या. पण जेव्हा मी तिला पाहिलं तेव्हा मी थक्क झालो. ती मुलगी खूपच अशक्त दिसत होती. तशा बारीक मुली सुंदर वाटतात, पण ही इतकी हडकुळी होती की पाहताना असं वाटत होतं की तिला कुठला तरी मोठा आजार असेल. पण मालकांना अशा मुलीत अजिबात रस नव्हता, म्हणून मी तिला अगदी कमी पैसे दिले. पण काहीतरी द्यायलाच हवं होतं ना, त्यामुळे काही ना काही देऊन टाकलं. तसंच मी तिच्या घराची माहिती माझ्या मालकांना सांगितली नाही. मी असंच काम करत होतो. तेव्हाच एक दिवस आई म्हणाली, आता तर तू चांगले पैसे कमवू लागला आहेस. तुझ्या बहिणीसाठी एक स्थळ आले. तिच्या मैत्रिणीच्या घरी चर्चा सुरू आहे. तू सांग, बोलणी पुढे न्यावीत का? मी म्हणालो, लोक चांगले असायला हवेत. मला त्यांचं श्रीमंत असणं, मध्यमवर्गीय असणं याची काहीच पर्वा नाही. फक्त मुलगा योग्य आणि समंजस असायला हवा, कारण अखेरचा जीवनसाथी हा चांगला असणं महत्वाचं आहे. आई म्हणाली, होय, मलाही हेच वाटतं. बाकी देवाचं वचन आहे की कोणीही उपाशी झोपत नाही. प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळतंच. जसं आपलं नशीब बदललं तसं इतर कोणाचंही नशीब बदलू शकतं. पण बाळा, सध्या परिस्थिती फारशी चांगली नाही. मी विचारलं, का आई, काय झालं? आई म्हणाली, अरे अगदी काही दिवसांपूर्वीच आपल्या समोर राहणाऱ्या मुलीला कोणीतरी उचलून नेलं. हे ऐकून मी सुन्न झालो, कारण या मुलीबद्दल मीच माझ्या मालकांना सांगितलं होतं आणि त्यांच्या सांगण्यावरूनच तिला उचलण्यात आलं होतं. मी थोडा आवळा ढवळा गिळत विचारलं, असं होय, हे कधी झालं? आई म्हणाली, माझ्या कानावर ही गोष्ट काल आली आहे. बिचारी खूपच चिंतेत आहेत. त्यांची तर एकच मुलगी होती आणि तीही खूप सुंदर होती. तिची आई एवढ्या जोरात रडत होती की हे पाहून माझं मन हेलावलं. मी तिला धीर द्यायचा प्रयत्न केला, पण काय समजवणार. ते लोक प्रार्थनेसाठी बोलवत होते. म्हणाले, देव करो की लवकरच आमची मुलगी परत मिळो. म्हणून मी तिथे जाऊन त्यांच्या भल्यासाठी प्रार्थना करून आले. तिच्या पुढच्या वाक्यांनी माझ्या अंगावर काटाच आला. माहीत नाही कोण असतात ही लोक जी तरुण मुलींना उचलून नेतात.
देव अशा लोकांना नष्ट करो. मी जेवत होतो, पण हे ऐकताच माझ्या घशात अन्न अडकलं. मी पटकन ताट ठेवत म्हणालो, आई जाऊ दे ना, कोणाला काही सांगून काहीच उपयोग आहे का? कदाचित ती स्वतःच घरातून पळून गेली असेल तर, आणि तिचे कुटुंबीय फक्त आपली प्रतिष्ठा वाचवण्यासाठी खोटं सांगत असतील की कोणी तिला उचलून नेलं आहे. आई म्हणाली, तेही शक्य आहे. आजच्या काळात काय होऊ शकतं काय नाही. पण मला खात्री आहे की ती मुलगी खूप सज्जन आणि चांगल्या स्वभावाची होती. आईला अचानक काहीतरी आठवलं आणि ती म्हणाली, अरे हो, मुलींबद्दल बोलताना आठवलं, तुझ्यासाठीही एक मुलगी पसंत केली आहे. माझ्या आईने ठरवलं होतं की सर्वप्रथम मी तुझ्या बहिणीचं लग्न पक्क करीन आणि तुझ्याही साखरपुडा करीन. नाहीतर लोक म्हणतील की हा तरुण मुलगा फक्त कमावण्यासाठीच ठेवला आहे. शेवटी तूही आता लग्नासाठी योग्य वयाचा झालायस. मी म्हणालो, आई तुला जे योग्य वाटतं ते कर. माझं वैयक्तिक आयुष्य मी पूर्णपणे आईच्या हाती सोपवलं होतं, कारण माझ्याकडे इतका वेळ नव्हता की मी स्वतः कोणती मुलगी निवडावी आणि तिच्यासोबत प्रेम करावं. मी सध्या पूर्णतः कामात व्यस्त होतो. पण जेव्हा आईने मला एक विशिष्ट मुलीबद्दल सांगितलं तेव्हा मला थोडं विचित्र वाटलं. आई म्हणाली, ती पंडिताची मुलगी आहे. तिचं नाव सिद्धी आहे. ती खूप चांगली मुलगी आहे, पण तिची एक अट आहे. मी आश्चर्याने विचारलं, अट? मुलीही अटी ठेवतात का? आणि तीही पंडिताची मुलगी असताना कोणती अट आहे? आई म्हणाली, पूर्ण ऐक तरी. तिची अट अशी आहे की लग्नानंतर ती मुलांना शिकवू इच्छिते. त्यामुळे आपल्या घरात चांगल्या कामाचे पैसे येतील, घरात भरभराट होईल आणि तुझ्या बहिणींसाठीही चांगली स्थळं येतील. मी हसून म्हणालो, आई तू माझं लग्न इतक्या धार्मिक मुलीशी लावायचं ठरवलं आहेस तर? आई थोड्या गंभीर स्वरात म्हणाली, बाळा, धार्मिक मुलीसोबत लग्न नको करायचं तर कोणासोबत करायचं? तू माझ्याकडून वेगळं काही ऐकायची अपेक्षा ठेवतोस का? मी पटकन म्हणालो, नाही नाही, मला काहीच हरकत नाही, तुला जे योग्य वाटतं ते कर. आई म्हणाली, मी तर आधीच तिच्या घरी जाऊन बोलणी करून आले आहे. तिला पसंतही केलं आहे. इतकंच काय, मी तिच्या हातावर शगुनचे पैसेही ठेवले आहेत, कारण तिच्यासाठी अनेक स्थळं येत आहेत आणि मी ठरवलं आहे की ती आपल्या घरात यावी. गरीब लोक नेहमी स्वतःसारख्या लोकांमध्येच संबंध करतात आणि सज्जन लोकांना या दुनियेतल्या दिखाव्याशी काही घेणं देणं नसतं. मी म्हणालो, तेही खरंच आहे. आई पुढे म्हणाली, मी ठरवलं आहे की पुढच्या शनिवारी मी तुझ्या दोन बहिणींना घेऊन तिच्या घरी जाईन आणि साखरपुडा पक्का करून देईन. मीही म्हटलं, ठीक आहे, जसं तुला वाटतं तसंच कर. पण पुढच्याच आठवड्यात मी घरी परत आलो तेव्हा आई खूपच अस्वस्थ दिसत होती. मी विचारलं, आई काय झालं, इतकी चिंतेत का आहेस? तर आईने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, आज तुझं नातं पक्क करायला जायचं होतं, पण असं वाटतंय की कोणाची तरी नजर लागली. मी चक्रावून विचारलं, तुला काय म्हणायचं आहे? मला काही कळत नाही. आई दुःखाने म्हणाली, सिद्धीला कोणीतरी उचलून नेलं आहे. हे ऐकून मी सुन्न झालो, कारण मी ज्या घरांची माहिती माझ्या मालकांना दिली होती त्या घरांमध्ये कदाचित हे घरही होतं. मी हळूच विचारलं, हे कधी झालं?
तर आई म्हणाली, मला नक्की माहीत नाही, पण गावात दोन तीन पंडित आहेत, त्यामुळे मला तुला आधी सांगता आलं नाही की कोणत्या पंडिताची मुलगी आहे. मी आतून हादरलो, कारण ही घटना कदाचित माझ्याच कर्माचं फळ होतं. आई तर अगदी रडायलाच लागली होती. मी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि विचारलं, आई तुला काय झालं आहे? ती मुलगी माझी बायको झाली नव्हती ना? मग एवढं रडण्याची काय गरज? तर आई म्हणाली, हो, पण ती होणारी सून तर होतीच ना, आणि मला ती खूप आवडली होती. आता तिच्यासारखी दुसरी कुठे मिळेल? खूपच वाईट झालं. तुझ्या लग्नाची चर्चा होण्याआधीच असा मोठा धक्का बसला. मला वाटतं कोणीतरी तुझ्या लग्नावर काहीतरी बंदिश घातली आहे. ही तुझ्या चुलतीची कारस्थानी चाल असणार. आईच्या मनात वेगळ्याच गोष्टी सुरू झाल्या होत्या. ती खूपच भोळी होती. मी तिला समजावलं, आई असं काहीही नाही, तू हे सगळं सोड. पण आई शांत होईना. ती म्हणाली, पण हल्ली हे खूप होत आहे. आपल्या गल्लीतल्या कितीतरी मुली गायब झाल्या आहेत आणि दुसऱ्या गल्लीमधूनही अशाच बातम्या येत आहेत. म्हणे काही लोक आले आहेत जे तरुण मुलींना उचलून नेत आहेत. मला खूप भीती वाटते. आपल्या घरात तरुण मुली आहेत. माझ्या काळजीनं जीव टांगणीला लागलाय. मी तिला शांत करत म्हणालो, आपल्या घरच्या मुलींना कोणीही हात लावू शकत नाही. आई थोडी आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, तू एवढ्या खात्रीने हे कसं सांगू शकतोस? मी मनात म्हटलं, माझ्या स्वतःच्या बहिणींना मी कधीच या लोकांसमोर सोडणार नाही, म्हणूनच मी इतक्या आत्मविश्वासाने बोलतो आहे. पण हे मी आईला सांगू शकत नव्हतो. आई म्हणाली, मला खूप भीती वाटते. मी माझ्या मुलींना कुठेही जाऊ देणार नाही. मी म्हणालो, ठीक आहे, पण तुम्ही एवढं टेन्शन घेऊन तब्येत खराब करून घेऊ नका. मी आहे ना, मी काहीही होऊ देणार नाही. आईच्या डोळ्यात अजूनही चिंता स्पष्ट दिसत होती. ती म्हणाली, बाळा, ज्या मुली उचलल्या गेल्या आहेत त्यांच्या घरीही बाप भाऊ आहेत. ते तुझ्याहून देखील खूप ताकदवान होते, पण घरात आपत्ती आल्यावर कोणी काही करू शकत नाही. मी तिला कसंबसं शांत केलं आणि तिथून निघून गेलो. आता मला थोडीशी लाज वाटू लागली होती. मला पंडिताच्या मुलीच्या घराची माहिती द्यायला नको होती. गावात लोक वेगवेगळ्या चर्चा करत होते. काही लोक म्हणत होते ती पळून गेली असावी, कारण जेव्हा एखादी मुलगी अचानक गायब होते तेव्हा लोकांचा पहिला विचार हाच असतो, ती कोणासोबत तरी पळून गेली असावी. मुलगी कितीही सुसंस्कारी असली तरीही समाजात तिच्याबद्दल शंका घेतली जाते. पण मला खात्री होती ती कोणासोबतही पळून गेली नव्हती. तिला याच लोकांनी उचलून नेलं होतं. मग एक दिवस मी माझ्या मालकांना विचारलं, या मुलींचं पुढे काय होतं? तर त्यांनी गडबडलेल्या चेहऱ्यानं हसून उत्तर दिलं, अरे आम्ही काहीच करत नाही, आम्ही फक्त त्यांना पुढे पाठवतो. मी थोडं चकित होत विचारलं, म्हणजे काय? मग ते लोक त्या मुलींना काय करतात? त्याने माझ्याकडे पाहत फुसफुसत हसत उत्तर दिलं, बोळ्या सोनू, तुला काय वाटतं, कोणी जर एखाद्या मुलीला उचललं तर तो तिला घरी ठेवून तिचं शिक्षण आणि प्रशिक्षण करेल का? अरे तेच काम करवतात जे मुलींशी संबंधित असतं. मी म्हणालो, मग हे तर बरोबर नाही.
माझ्या तोंडातून हे शब्द बाहेर पडत असतानाच त्यांनी रागाने उत्तर दिलं, जर तुला हे बरोबर वाटत नसेल तर तू ताबडतोब काम सोडून निघून जा. पण तू जर निघालास तर आम्ही पोलिसांना तुझं नाव देऊ. आतापर्यंत जितक्या मुलींची माहिती तू आम्हाला दिली आहेस त्या सगळ्या प्रकरणात तुझं नाव पुढे येईल. हे ऐकून मी हादरलो. मी घाबरलोही. मी घाबरून म्हटलं, तुम्ही मजाक करत आहात ना? तर त्यांनी खवळलेल्या आवाजात हसून उत्तर दिलं, होय, जर तू मजाक करत असशील तर आम्हीही मजाक करत आहोत. पण जर तू खरोखरच गडबड करत असशील तर पुढचा नंबर तुझाच असेल. मी गप्प बसलो. मी मनोमन शपथ घेतली की मी यापुढे कधीच यांना काहीही विचारणार नाही. फक्त गप्प राहून आपलं काम करत राहणार. पण एक दिवस मला खूप पैशांची गरज भासली. मी ठरवलं, आज मी अनेक घरांची माहिती देईन. तीन वेगवेगळ्या घरांमध्ये जाईन. पहिल्या घरात गेलो आणि तिथेच तीन मुली सापडल्या. त्यातल्या दोन दाराच्या मागे उभ्या राहून बोलत होत्या आणि एक समोर उभी होती. ती खूप सुंदर होती. तिने सांगितलं, आम्ही तिघी बहिणी आहोत आणि हे आमचं सामान आहे. मी मनात विचार केला, जर ही इतकी सुंदर आहे तर तिच्या बहिणीही नक्कीच सुंदर असतील. मी त्यांना दहा हजार रुपये दिले. त्या ताबडतोब आपल्या खाजगी वस्तू घेऊन आल्या. मीही खुश झालो, कारण माझा अंदाज बरोबर होता. त्या तिघीही खूप सुंदर होत्या. मी ही माहिती माझ्या मालकांना दिली. त्यांनी सांगितलं, जो मुली उचलतो तो आज सुट्टीवर आहे, त्यामुळे आज तुला हे काम करावं लागेल. मी थोडा दचकत विचारलं, माझ्यासाठी हे खूप कठीण होईल. त्यांनी उत्तर दिलं, काळजी करू नकोस, आम्ही तुझ्यासोबत दोन लोक पाठवू, ते तुला सगळी मदत करतील, काम सोपं होईल. तू फक्त त्या मुलींना कुठल्याही प्रकारे बाहेर आण. मी विचार केला, ठीक आहे. दोन तीन दिवसांनी मी त्या घराकडे परत गेलो. मी त्यांना सांगितलं, तुमचं सामान खूप चांगलं होतं आणि तुम्हाला पैसे सुद्धा चांगले मिळाले, पण मी तुम्हाला थोडे पैसे कमी दिले होते. उरलेले पैसे द्यायला आलो आहे. त्यांनी थोडा विचार केला. मी पुढे सांगितलं, माझ्याकडे पैसे गल्लीच्या कोपऱ्यावर ठेवले आहेत, तुम्ही तिथपर्यंत माझ्यासोबत चला. पैशांचं आमिष पाहून त्या तिन्ही मुली माझ्यासोबत निघाल्या. त्यांनी आपापले चेहरे चादरींनी झाकले होते. एकीने तर बुरकाही घातला होता. मी माझ्या खिशातून एक रुमाल काढला, ज्यावर बेहोशीचं औषध लावलं होतं. मी तो रुमाल त्यांच्या तोंडावर दाबला. काही क्षणातच त्या तिघीही बेशुद्ध झाल्या. त्या तिघीही बेशुद्ध पडताच माझ्या साथीदारांनी लगेच त्यांना उचललं आणि गाडीमध्ये टाकून नेलं. पण माझा फोन कुठेतरी सारखा वाजत होता. माझ्याकडे एकही बटन असलेला जुना फोन नव्हता. मग कोणाचा फोन होता? आईचा फोन होता का? मी आधीच तिला सांगितलं होतं की मी एका महत्वाच्या कामात व्यस्त आहे. मी रात्री उशिरा घरी पोहोचलो, पण जसं मी घरात पाऊल ठेवलं तसं समोरचं दृश्य पाहून मी सुन्न झालो. संपूर्ण घर हादरलं होतं. सगळ्या बहिणी रडत होत्या. आई भरलेल्या डोळ्यांनी रडत होती आणि सृष्टी सापडत नाही. ती आपल्या मैत्रिणीच्या घरी गेली होती, पण अद्याप आली नाही. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आई रडत म्हणाली, तिच्या मैत्रिणीची बहीण आणि तिची मैत्रिणीही बेपत्ता झाली आहे.
त्यांचे कुटुंबीयही खूप चिंतेत आहेत. त्यांनी सांगितलं की सृष्टीसुद्धा त्यांच्यासोबत होती. आम्ही कालपासून तुला फोन करत आहोत, पण तू कुठे होतास? तुला शोधायला कुठे जावं? मी सुन्न झालो, कारण याचा एकच अर्थ होता, माझी स्वतःची बहीणही त्याच लोकांच्या हाती लागली होती आणि मीच माझ्या स्वतःच्या बहिणीचा सौदा केला होता. मी वेड्यासारखा तिथून धावत सुटलो. ज्या लोकांना मी त्या मुली सुपूर्त केल्या होत्या त्यांच्याकडे गेलो आणि घाबरलेल्या आवाजात म्हणालो, आज मी ज्या मुली तुम्हाला दिल्या आहेत त्यापैकी एक माझी स्वतःची बहीण होती. त्यांनी निर्लज्जपणे उत्तर दिलं, ती आता परत येऊ शकत नाही. आम्ही तिला पुढे पाठवून दिलं आहे. कुठे गेली, कोणत्या ठिकाणी आहे काहीच माहीत नाही. मी ओरडून म्हणालो, कृपया काहीतरी करा, माझी बहीण मला परत द्या. ते शांतपणे हसले आणि म्हणाले, आम्ही तिला परत आणू शकत नाही, पण तुला त्याच्या बदल्यात काही पैसे देऊ शकतो. ते तीन लाख रुपये घेऊन माझ्या समोर आले. माझ्या आत्म्याला एक मोठा धक्का बसला. ही होती माझ्या बहिणीची किंमत. मीच माझ्या बहिणीला विकलं होतं. ती आता कुठे असेल, कोणत्या नरकात असेल, कोणत्या हाल अपेष्टा सहन करत असेल? मी एका क्षणात कोसळलो. मी जागेवरच बेशुद्ध पडलो. जेव्हा भानावर आलो तेव्हा मी घरात होतो. आई दुःखाने विव्हळत होती, बहिणी रडत होत्या. माझ्या हृदयात एक काळोख दाटून आला होता. माझी बहीण मला कधीच परत मिळाली नाही. ती कुठे गेली, तिचं काय झालं मला कधीच कळलं नाही. मी या लोकांकडे परत विचारणा केली, पण ते उलट धमक्या देऊ लागले. त्यांनी सांगितलं, तू जास्त चौकशी केलीस तर आम्ही तुला पोलिसांच्या हवाली करू. मी खूप घाबरलो होतो, कारण जर पोलिसांनी मला अटक केली तर माझ्या उरलेल्या बहिणी उपाशी मरतील. या कामाने माझ्याकडून माझी एक बहीण हिरावून घेतली. जर ती मेली असती तरी कदाचित हा दुःखद अंत समजून मन शांत झालं असतं, पण ती जिवंत आहे, पण कुठे आणि कशा परिस्थितीत? या विचारांनीच माझ्या डोक्यात सतत एकच वादळ घोंगावत होतं. ना मी जगू शकत होतो, ना मी मरू शकत होतो. मी पैशांच्या मोहात स्वतःची अक्कल गहाण ठेवली होती. माझ्या मनाची शांतता हरवली होती. रात्रीच्या वेळी ती वारंवार माझ्या स्वप्नात दिसायची. मी आधीसारखा राहिलो नव्हतो. काहीतरी हरवलं होतं. माझी शिक्षा सुरू झाली होती, पण मला भीती होती, ही तर फक्त सुरुवात आहे. माझ्या नशिबात अजून कोणती शिक्षा लिहिली असेल? मी कित्येक घरांची इज्जत निलाम केली होती. आता वेळ आली होती की तीच वेदना माझ्या घरावर येईल. मी विसरलो होतो, ही दुनिया कर्मफळाची जागा आहे. ईश्वराने स्पष्ट सांगितलं आहे, जो दुसऱ्यांसोबत वाईट करतो त्याच्यासोबतही वाईटच होतं. आज मी तुम्हा सर्वांना एवढंच सांगू इच्छितो, प्रार्थना करा माझी बहीण परत यावी किंवा ती या जगातच नसावी, कारण तिच्या जीवनाची दुःखद कहाणी मी सहन करू शकत नाही. मी या जगातील सर्वात दुर्दैवी भाऊ आहे.